हॅलो फ्रेंड्स, तर मी आले माझ्या गावी आणि मागे जी नदी दिसते ती माझ्या गावाकडची नदी आहे, गावाला लागूनच आहे. तर जो पूल दिसतोय हा याच वर्षी बांधला गेला आहे, नाहीतर या नदीतूनच येऊन जाऊन करावं लागायचं. तर बघा, नदीच्या काठोकाठी आम्हाला जावं लागतं आणि आम्ही बॅग वगैरे ठेवलं आणि लगेच निघालो. तर सगळेजण सकाळीच गेलेले धबधब्यावर, तर त्याच्यामुळे मी आणि तो मला न्यायला आलेला की दादा वगैरे गेले धबधब्यावर, तर तू पण चल. मी पाहुण्या गेलेली गणपतीला, आमच्या ओळखीचे दादा होते त्यांच्याकडे. तर तो मला घाईघाई आला दुपारी न्यायला आणि तसंच आम्ही बॅग वगैरे ठेवलो आणि लगेच निघालो कड्याकडे, कारण की इकडे आलो तोपर्यंत जे दादा वगैरे आलेले ते पाऊस वगैरे होता, त्यामुळे लहान मुलं वगैरे होती दादा त्यांची, तर ते सगळे त्यांचं आटपून आणि ते घरी निघून गेले आणि आम्हाला रस्त्यात मिळाले. तर मग एवढ्या जवळ येऊन आणि बरं नाही वाटत होतं की एवढ्या जवळ येऊन आणि रिटर्न जायचं. तर मी दादा भावाला बोलली आपण तरी जाऊयात. तर मी, माझा भाऊ जो मला न्यायला आलेला आणि माझ्या भावाची मुलगी, तर आम्ही तिघेच आलो इकडे. आणि मग बाकीचे तर सकाळीच जेवण वगैरे भाजी वगैरे खेकड्यांची केलेली, ते सगळं करून आणि गेले. ते आम्हाला रस्त्यात मिळाले, कारण की आम्हाला यायलाच उशीर झाला, त्यांची काही चुकी नाही. तर मग मी ठरवलं की आपण जाऊयात, एवढं आलो आहे तर. तर बघा, हा सुंदर असा कडा आहे, तर वरतीसुद्धा आहे बघण्यासारखं, पण डोंगरावर आहे त्याच्यामुळे थोडंसं लवकर पहाटे निघालं तर पूर्ण आपण रान फिरू शकतो. तर आम्ही संध्याकाळी आलेलो आणि आमच्या माळाच्या म्हणजे शेताच्या वरतीच आहे हा कडा. तर बघा किती सुंदर असा ओहळ आहे आणि त्याच्यावर हा सुंदर असा धबधबा. तर आल्याबरोबर आम्ही फोटो वगैरे काढायला सुरुवात केली, व्हिडिओ वगैरे, कारण की इथे आल्यावर ह्या आठवणी कैद करून ठेवणं हा सगळ्यात सुंदर आपल्या आयुष्याचा भाग आहे. तर मी खूप सारे फोटो व्हिडिओ काढले आणि मला खूप आवडतं निसर्गाच्या सानिध्यात राहायला, निसर्गासोबत. तर हा माझा भाऊ आहे जो मला न्यायला आलेला होता आणि माझ्यामुळे त्याचाही प्लॅन कॅन्सल झाला. त्याला खेकडा खायची होती, त्याची भाजी पोपट झाला, माझ्यामुळे त्याला उशीर झाला, त्यामुळे त्याला खाता आला नाही. पण आम्ही मक्का आणि थोडीशी खाऊ घेऊन आलेलो, तर आम्ही त्याच्यासोबतच एन्जॉय केला, आमची पार्टी केली. तर बघा, हा सुंदर असा आमच्या गावाकडचा कडा आहे आणि खाली हाच कडा ओहळ खाली नदीला जाऊन मिळतो. तर आमच्या गावाकडे असे तीन चार ओहळ आहेत आणि खूप सारे असे बघण्यासारखे हे कडे आहेत, झरे आहेत, धबधबे आहेत. तर पावसाळ्यात आमचं गाव खूप सुंदर दिसतं आणि तुम्हाला नक्की कधीतरी दाखवेन. मी दोनच दिवसासाठी आलेली, त्याच्यामुळे फार काही शूट केलं नाही. तर बघा किती मस्त वाटत होतं. आणि छोटी दीदी जी आमच्यासोबत आली होती ती पण गेलेली, आता शाळेला गणपतीच्या सुट्ट्या पडल्या, ती गेलेली बकरामध्ये बकरा चारायला आणि ती पण आली संध्याकाळी, तर ती पण भेटली आम्हाला, तर ती आमच्यासोबत आली. त्यानंतर बघा खाऊ मका वगैरे आणलेला आणि इकडे जे दादा ते चूल पेटवून गेलेली. नशीब थोडीशी होती आहार आणि पाऊस पण पडत होता, पण आम्हाला आहार असल्यामुळे आम्हाला मिळालं इस्तो. आणि आम्ही जो मका आणलेला तो त्यावर भुजला. आणि बघा दीदी आणि ते, आणि बघा किती मेहनत लागते हे गावाकडेच आल्यावर कळतं. पण हा एक वेगळाच आनंद की रानात येऊन ओहळाकाठी असं काहीतरी एन्जॉय करणं हा एक वेगळीच मनाला आनंद देऊन जातो. तर मी माझ्या ह्या व्हिडिओतून माझ्या आठवणी कैद करून ठेवते. तर आम्ही बघा खाऊ आणलेली, बिस्किट आणलेली, मका आणलेला. ॲक्च्युली आम्हाला वाटलं की आम्ही पोचू, पण पाऊस असल्यामुळे आम्हाला यायला उशीर झाला. संध्याकाळचे पाच वाजले आणि त्यामुळे पाच वाजेपर्यंत कोण थांबणार दादा वगैरे. वाटलं आता यांना उशीर होईल, ते निघून गेले आणि आम्हाला वाटेत मिळाले.
मग तरी आम्ही आलो. आमचा आनंद, आमची एन्जॉयमेंट आम्ही केली आणि त्यानंतर आम्ही निघालो. तर आमच्या पाठी हा ओहळ किती सुंदर आहे. तर बघा, आम्ही मक्की वगैरे खाल्ला, एन्जॉय केलं आणि त्यानंतरला मग आम्ही निघालो घरी. तर उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन होतं, त्यामुळे जे काय करायचं ते आजच मजा करून घेतली. उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन, अख्खा दिवस तिकडेच, त्याच्यामुळे यायला काही जमणार नाही आणि परवाला घरी जायचं. त्यामुळे दीदीने खेकड पकडला आणि आम्ही चाललो घरी. Bye bye.